नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महिला प्रीमियर लीगवरती आता येणाऱ्या बऱ्याच परीक्षांना, ज्या काही परीक्षा तलाठी किंवा इतर सरळ सेवा परीक्षा आहेत, एम पी एस सी परीक्षा आहेत, पोलीस पाटील भरती आहे, पोलीस भरती आहे, या पेपरमध्ये तुम्हाला महिला प्रीमियर लीगवरती प्रश्न बघायला मिळणार आहेत. आणि त्याच दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि ज्यांना आपलं ई बुक घ्यायचं आहे किंवा ज्यांना आपली बॅच लावायची आहे त्यांनी माझा हा जो नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मला कॉल मेसेज या ठिकाणी करायचा आहे. तर जास्त वेळ न लावता मित्रांनो आपण प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, महिला प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसचा किताब कोणत्या संघाने जिंकला? पर्याय ए आहे मुंबई इंडियन्स, बी आहे दिल्ली कॅपिटल्स, पर्याय सी आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि पर्याय डी आहे गुजरात जायंट्स. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बघा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन आहे, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीसच्या अंतिम सामन्यात कोणत्या दोन संघांमध्ये लढत झाली? मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स, गुजरात जायंट्स विरुद्ध मुंबई इंडियन्स, युपी वॉरियर्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स. तर याचं योग्य जे उत्तर आहे मित्रांनो ते उत्तर आहे बघा रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार सव्वीसचा विजय हा रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूचा म्हणजेच आरसीबीचा कितवा डब्ल्यू पी एल किताब आहे? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी दुसरा किताब आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीसचा अंतिम सामना कोणत्या स्टेडियमवर खेळवला गेला? D Y Patil stadium Navi Mumbai, Baroda cricket association stadium Vadodara, Arun Jaitley stadium Delhi आणि एम चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू. तर मित्रांनो लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे जे स्टेडियम दिलेले आहेत या स्टेडियमच्या समोर ही जी ठिकाणं दिलेली आहेत ती सुद्धा तुम्हाला महत्वाची आहे. तुम्हाला जोड्या लावासाठी प्रश्न किंवा वन लाईन मध्ये प्रश्न येतो की डी वाय पाटील स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे, बडोदा क्रिकेट असोसिएशन स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे, अरुण जेटली स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे, यावरती बरेचसे प्रश्न येऊन गेलेले आहेत. तर तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहे. तर मित्रांनो जे चौथ्या क्रमांकाच्या प्रश्नाचे उत्तर आहे ते आहे बडोदा क्रिकेट असोसिएशन म्हणजेच B C A stadium Vadodara, Kotambi stadium त्याला ओळखलं जातं. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मध्ये ऑरेंज कॅप सर्वाधिक धावा कोणी म्हणजे सर्वाधिक धावेसाठी जी ऑरेंज कॅप असते ती कोणी जिंकली? स्मृती मानधना, हरमनप्रीत कौर, शेफाली वर्मा आणि मेग लॅनिंग. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे स्मृती मानधना. आता हे या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवण्याची गरज नाही, याचं जे अंतिम उत्तर आहे ते स्मृती मानधना आहे. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की स्मृती मानधनाने एकूण किती धावा पटकावल्या आहेत.
त्यानंतर बघा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मध्ये पर्पल कॅप सर्वाधिक विकेट्स. लक्षात ठेवा, इथं जी ऑरेंज कॅप आहे ते सर्वाधिक धावेसाठी असते आणि पर्पल कॅप जे आहे ती सर्वाधिक विकेटसाठी असते. तर ते कोणी पटकावलेले आहे? शोभना आशा, नंदिनी शर्मा, सोफी डिवाइन, मारिझॉन कॅप. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे सोफी डिवाइन आणि तिने एकूण सतरा विकेट घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक सातवा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मधील most valuable player M V P कोण ठरलेले आहे? म्हणजेच काय, most valuable player? Smriti Mandhana, Nat Sciver Brunt, Sophie Devine आणि जेमिमाह रॉड्रिग्ज. तर याचं योग्य जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे सोफी डिवाइन. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार सव्वीसच्या लिलावातील सर्वात महागडी खेळाडू कोण ठरली? स्मृती मानधना, दीप्ती शर्मा, ॲशले गार्डनर, ॲलिस पेरी. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे बघा दीप्ती शर्मा, तीन पॉईंट वीस कोटी. आणि ती खेळत होती कोणत्या संघाकडून? तर युपी वॉरियर्स कडून. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक नऊ, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीसच्या फायनलमध्ये दिल्ली कॅपिटल्सने प्रथम फलंदाजी करताना किती धावा केल्या? पाच बाद एकशे पंच्याऐंशी, चार बाद दोनशे तीन, सात बाद एकशे बासष्ट, दोन बाद एकशे पंच्याण्णव. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे चार बाद दोनशे तीन. आणि डब्ल्यू पी एल म्हणजे महिला प्रीमियर लीग मधील फायनल मधील ही सर्वोच्च धावसंख्या आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक दहा, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने अंतिम सामन्यात किती धावांचे यशस्वी आव्हान पार केले? एकशे पंचावन्न, एकशे ब्याऐंशी, दोनशे चार, दोनशे बारा. तर आताच आपण बघितलेलं होतं की पर्याय क्रमांक दोनशे चार. त्यानंतर बघा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मध्ये emerging player of the tournament हा पुरस्कार कोणाला मिळाला? नंदिनी शर्मा, श्रेयंका पाटील, मिन्नू मनी, सजना सजीवन. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे नंदिनी शर्मा, तिचा संघ आहे दिल्ली कॅपिटल्स. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक बारा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मध्ये एकूण किती संघांनी सहभाग घेतला होता? चार, पाच, सहा आणि आठ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाच संघांनी भाग घेतलेला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा बघा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मध्ये फेअर प्ले अवॉर्ड कोणत्या संघाला मिळाला? Royal Challengers Bengaluru, Mumbai Indians, Delhi Capitals, Gujarat Giants. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुंबई इंडियन्स. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक चौदा, विजेत्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर संघाला किती बक्षीस रक्कम मिळाली? तीन कोटी, चार कोटी, पाच कोटी, सहा कोटी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सहा कोटी रुपये मिळालेले आहेत. त्यानंतर बघा, दिल्ली कॅपिटल्सचा सलग कितव्यांदा अंतिम सामन्यात पराभव झाला? दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चौथ्यांदा.
प्रश्न क्रमांक सोळा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीसचा हंगाम कोणत्या कालावधीत पार पडला? एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी, नऊ जानेवारी ते पाच फेब्रुवारी, पंधरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी, पाच मार्च ते सव्वीस मार्च. याचं योग्य उत्तर आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरावा, अंतिम सामन्यात आरसीबीच्या कोणत्या खेळाडूंनी सत्याऐंशी धावांची मॅच विनिंग खेळी केली? Ellyse Perry, Smriti Mandhana, Georgia Voll, Sophie Devine. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्मृती मानधना. प्रश्न क्रमांक आठवा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मध्ये हॅट्रिक घेणारी गोलंदाज कोण आहे? दीप्ती शर्मा, सोफी मिलिनिक्स, नंदिनी शर्मा, रेणुका सिंग. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नंदिनी शर्मा. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीस, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मध्ये एकूण किती सामने खेळले गेले? वीस, एकवीस, बावीस, तेवीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकूण बावीस सामने खेळले गेले. आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस मधील सामने कोणत्या दोन शहरात खेळवले गेले? मुंबई, बेंगलुरू, नवी मुंबई आणि वडोदरा, दिल्ली आणि मुंबई, वडोदरा आणि अहमदाबाद. तर या प्रश्नाचं उत्तर पाहण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत मित्रांनो तुम्ही शेअर करा, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून बघत आहे हे मला या ठिकाणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर विसाव्या प्रश्नाचं जे उत्तर आहे मित्रांनो ते उत्तर आहे नवी मुंबई डी वाय पाटील स्टेडियम आणि वडोदरा बी सी ए स्टेडियम, म्हणजे पर्याय क्रमांक बी जे आहे ते तुमचं उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या ठिकाणी डब्ल्यू पी एल चे वीस प्रश्न बघितलेले आहेत. पुढच्या भागामध्ये आपल्याला आणखीन प्रश्न बघायचे आहेत. धन्यवाद.